मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे. ते म्हणजे शिळ्या भातापासून आपण लगेचच असा छान इन्स्टंट काहीतरी नाश्ता तयार करणार आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. गॅस ऑन केला आहे आणि कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे, जेवढी गरज आहे तेवढं. आता इथे घालून घेऊया थोडी मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये घालूया कढीपत्ता आणि आता थोडीशी मिरची. आता छान असं सगळं मिक्स करून घेऊया. आता मिरची आणि शेंगदाणे एकदमच भाजूया. शेंगदाणे हे छान असे भाजून घ्यायचे आहेत तेलावरती. शेंगदाणे 2 मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजले आहेत, आता ते साईडला केले आहेत. आता मध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा ही छान असा आपल्याला सॉफ्ट पडेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम हाय केली आहे. आणि कांदा छान सॉफ्ट पडेपर्यंत आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे शिळा भात एवढा शिल्लक राहिला होता, तर त्यापासून काहीतरी म्हटलं नवीन फोडणी करावी. चला तर मग लगेचच मी साहित्य सांगते. इथे मी शिळा भात घेतला आहे, तिथे एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, तिथे मी टोमॅटो एक बारीक चॉप करून घेतला आहे, तिथे थोडे शेंगदाणे घेतले आहेत, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, हळद, मोहरी आणि मीठ घेतलं आहे. आता इथे जर तुमच्याकडे अजून वाटाणे असतील, ओले वाटाणे, गाजर इथे तुम्ही ॲड करू शकता, बीन्स जर तुम्हाला ॲड करायचे असेल तर तशीही खूप छान डिश तयार होऊ शकते. लगेचच आपण फोडणीची तयारी करूया.
आता सगळं मिक्स करून घेते. आता कांदा छान असा सॉफ्ट झाला आहे. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो ही छान असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे टोमॅटो आणि कांदा फ्राय करण्यासाठी गॅसची फ्लेम इथे मी हायच ठेवली आहे. इथे टोमॅटो ही मी छान असा 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेणार आहे. टोमॅटो ही इथे छान परतला गेला आहे. आता यामध्ये घालून घेऊया हळद, थोडं मीठ. आपण भात शिजवताना पहिलेच मीठ त्यामध्ये ॲड केलं होतं म्हणून इथे थोडंच घालून घेते मी. गॅसची फ्लेम मीडियम करते. हे छान असं परतून घ्यायचं आणि थोडीशी फोडणीचंच कोथिंबीर ॲड करते. आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आपला शिळा भात. इथे मी छान असा सेपरेट सेपरेट करून घेतला आहे आणि आता हा छान असा मिक्स करून घ्यायचा. छान असा मिक्स करून झाला आहे. पहा, इथे तुम्ही अजून व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं मी सांगितलं तसं वाटाणा, गाजर, बीन्स, तुम्हाला ज्या भाज्या हव्या त्या तुम्ही घालू शकता. पहा, आणि आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि पहा, खाण्यासाठी तयार आहे आपला रात्रीचा फोडणीचा भात. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर तुमच्याकडे शिल्लक शिळा भात राहिला तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.